A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पांगरी माथा येथे असलेल्या राजाराम ढेरे वृद्धाश्रमात निराधार आजी आजोबांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने शिलाई मशीन तसेच गोड भोजनाचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई ठाकरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त राबवण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, पत्रकार संघाचे प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, दैनिक समर्थ गावकरी समूहाचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर, सामाजिक कार्यकर्ते विनोद पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले, थोर समाजसेवक नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या संकल्पनेतून आणि अनाथांचा बाप यांच्या मार्गदर्शनाखाली राजाराम ढेरे वृद्धाश्रम सुरू झाला. विश्वस्त राजेंद्र पांडे यांच्या सामाजिक कार्यातून या देशातील आईवडिलांना आधार नसल्यानंतर कुठे जायचे याचे समाधान या वृद्धाश्रमातून मिळते. आपले घर आपले पाळणाघर या सुंदर संकल्पनेतून प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षिततेची व आपुलकीची भावना लाभते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.